उद्धव यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करावं, महाविकास आघाडीने उमेदवार घोषित न केल्यास पक्षाचा प्रचार करावा असं शिउबाठा कार्यकर्त्यांनी मिलिंद नार्वेकरांना पत्र दिलेलं आहे. महाविकास आघाडीने उमेदवार घोषित केला नाही तर शिउबाठाचा प्रचार करावा असं पत्रामध्ये लिहिलंय. तर या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात. महाविकास आघाडीने उद्धव यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करावं, उमेदवार घोषित केल्यास प्रचार प्रमुख म्हणून कार्य करावं, उमेदवार घोषित न केल्यास शिउबाठाचा प्रचार करावा, मशालीमुळेच जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल. महेंद्र, आत्ताच जसं तुम्ही म्हणालात की जेव्हा संजय राऊत यांनी UddhavThackeray यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी घोषित केलं किंवा घेतलं गेलं त्यावेळेला नाना पटोले यांनी आक्षेप घेतलाय. आता मेळावा देखील होतोय, मात्र शिउबाठाच्या कार्यकर्त्यांकडून MilindNarvekar यांना पत्र गेलेलं आहे की शिउबाठा मध्ये UddhavThackeray जर मुख्यमंत्री होत असतील किंवा त्यांना पदाचा उमेदवार घोषित करावा, असं न झाल्यास त्यांनी केवळ शिउबाठाचा प्रचार करावा असं कार्यकर्त्यांचं पत्र MilindNarvekar यांना जात आहे. अधिकची माहिती.
नक्कीच नीलम, जान्हवी, जे आमदार आहेत MilindNarvekar, त्यांनी रत्नागिरी दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये रत्नागिरीमध्ये उदय सामंत यांना प्रतिस्पर्धी कोणीतरी द्यायचा आहे म्हणून हा दौरा नियोजित होता आणि त्या दौऱ्यात काही जे उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते होते त्यांनी त्यांना व्हॉट्सअपद्वारे, सोशल मीडियाद्वारे एक पत्र लिहिलंय. त्या पत्रात असा मजकूर आहे की मिलिंद भाई जर उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करत असतील तरच महाविकास आघाडीचा उद्धव ठाकरे साहेबांनी जो आहे तो प्रचार करावा, अन्यथा प्रचार प्रमुख म्हणून कार्य करत राहावे.
जी
या सगळ्या प्रकारात शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार करावा, जेणेकरून आपल्या प्रत्येक उमेदवारावरती लक्ष राहील आणि आपल्या शिवसेनेचं मशालीचं जे जास्तीत जास्त आमदार आहेत ते निवडून येतील. त्यांच्या भरोशावर आपल्याला मुख्यमंत्री पद मिळेल व महाविकास आघाडीतील दुसरा घटक अन्य घटक पक्षांची उगाचच प्रचार करण्यात काही अर्थ नाहीये, असा हा एकंदरीत मेसेज आहे तो.
जी जी महेंद्र, मात्र आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सगळं घडतं आहे. एकीकडे नाना पटोले यांचा उद्धव ठाकरे यांना विरोध आहे, दुसरीकडे आता हा मेळावा होतो आहे. कुठेतरी शीतयुद्ध महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे का आणि त्याचा विधानसभेच्या निवडणुकीवरती काही परिणाम होणार आहे का?
नक्कीच या सगळ्या गोष्टींचं शीतयुद्ध सुरू आहे. मात्र आज लोकसभेनंतर जी पहिली संयुक्त बैठक आहे पदाधिकाऱ्यांची, ती या बैठकीत काही UddhavThackeray, शरद पवार किंवा नाना पटोले हे आपल्या कार्यकर्त्यांना सलोख्याने एकत्रित येऊन काम करण्यासाठी मार्गदर्शन करणार आहेत. रुसवे फुगवे असतील तर ते दूर केले जातील, या पद्धतीने मार्गदर्शन होईल.
जी
त्यामुळे ही बैठक आहे, हा मेळावा आहे तो आज नेमकं काय मार्गदर्शन होईल आणि कार्यकर्त्यांना एकत्रित राहून काम करण्याचे आदेश आहेत ते प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांकडून दिले जातील, हे पाहणं आता महत्त्वाचं असेल.
जी अगदीच अगदीच. धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.